Audio Jungle.
खा.संजय उर्फ बंडू जाधव मित्रमंडळाच्या श्री गणेश उत्सव देखाव्याचे भूमिपूजन संपन्न झाले. परभणी शहरातील गांधी पार्क या ठिकाणी मागील दहा वर्षापासून खा.संजय उर्फ बंडू जाधव मित्र मंडळाच्या वतीने श्री गणेशाची स्थापना करण्यात येते. तसेच श्री गणेश उत्सवादरम्यान विविध धार्मिक, सामाजिक देखावे सादर करण्यात येत असतात. याच पार्श्वभूमीवर आज पाच ऑगस्ट रोजी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते खा.संजय उर्फ बंडू जाधव मित्र मंडळाच्या श्री गणेश उत्सव देखाव्याचे भूमिपूजन संपन्न झाले. यावर्षी बाबा अमरनाथ यांच्या हुबेहूब देखावा साकारण्यात येणार असल्याचे यावेळी गणेश मंडळाच्या वतीने सांगण्यात आले. आज संपन्न झालेल्या भूमिपूजनाच्या वेळी नानलपेठ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गणेश कदम, माजी नगरसेवक अतुल तात्या सरोदे, मंडळाचे अध्यक्ष अजय शहाणे यांच्यासह गणेश मंडळाचे सर्वच पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण खा.संजय जाधव गणेश मंडळ याच्या पूजनासाठी आलो होतो. तर यावेळेस आपण अ, मागील दहा वर्षापासून अ, गणपती बसवत आहेत आणि ह्या वर्षी बाबा अमरनाथ यातील अ, जी प्रतिकृती आहे तो उभा करण्याचा प्रयत्न त्यांचा प्रयत्न आहे आणि ते उभा करणार आहेत. तसेच कुठल्याही प्रकारची मिरवणूक न करता आणि सर्व काही एक सामाजिक जाण ठेवून, सामाजिक बांधिलकी ठेवून एक संदेश देण्याचं काम हे मंडळ करत आहे आणि हा आदर्श सर्व गणेश मंडळांनी घ्यावा मी असं आवाहन करतो.
गणेश उत्सव आता मोठ्या प्रमाणात साजरा होतो. परभणी शहरात विविध उपक्रम राबवले जातात. सामाजिक सलोख्यासाठी काय संदेश द्याल साहेब? अनेक मित्रमंडळांना.
नाही, आपण सामाजिक बांधिलकी जपणं गरजेचं आहे, कारण का गणेश मंडळ किंवा गणेश उत्सव जो साजरा केलेला आहे एक सामाजिक अ, एकोपा जपण्या जपण्यासाठी हा उत्सव चालू केलेला आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि आगामी गणेश उत्सवामध्ये समाजाच्या अनुषंगाने जे काही प- प्रबोधन करणारे अ, जे कार्यक्रम आहेत त्याचं आयोजन करावं. मिरवणुकीवर जास्त हे न करता, भर न देता समाजोपयोगी कामं जे आहेत त्या हातात घ्यावेत सर्व मंडळांनी, मी अशी अपेक्षा व्यक्त करतो. अ, जे काही मिरवणुकी
मुलं बाहेर पडतात.
मिरवणुकीच्या अनुषंगानं आपण बंदोबस्त ठेवतच असतो की जेणेकरून कुठल्याही प्रकारचा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी आपण अ, सर्व पोलीस दल जे आहे ते आपण अ, बंदोबस्त ठेवतोच आपण.
खूप खूप आभार की आपण एका हाकेच्या आमच्या अध्यक्षाच्या बोलण्यावर सर्वजण इथं आलात. या वर्षी दोन हजार पंचवीसच्या गणेश देखाव्याच्या बद्दल बोलायचं म्हणलं तर खासदार साहेबाच्या नेतृत्वाखाली दहा वर्षापासून सातत्याने हे मंडळ कार्यरत आहे. याचे मित्रमंडळ सगळे युवा वर्गाचे आहेत आणि यांनी यावेळेस एवढी मोठी झेप घेतलेली आहे की स्वतःपेक्षा जिल्ह्याला नक्कीच परभणीकरांना बाबा अमरनाथ यांचे दर्शन घडण्याचे योग साक्षात होईल असा देखावा आहे आणि सजीव देखाव्यापेक्षाही चांगला आहे. तर माझी परभणीकरांना विनंती राहील की यावेळेसच्या देखाव्यासाठी आपण परभणीकरांनी जास्तीत जास्त आनंद घ्यावा. याचबरोबर राजे संभाजी मित्र मंडळाचा दुसरा सुद्धा खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली गणपती पारंपरिक पंचवीस ते जवळजवळ सव्वीस वर्षापासून चालू आहे. आणि याच देखाव्यासोबत एक आवर्जून सांगतो की खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली कादराबाद इथं नवरात्र महोत्सव हा फार मोठ्या प्रमाणाने होतो की त्या देवीच्या आशीर्वादामुळेच आज खासदार साहेब पाचव्यांदा लोकसभेमध्ये गेलेले. म्हणून माझी परभणीकरांना विनंती आहे, यावर्षीचा देखावा सुद्धा अनोखा असेल. आणि त्याचसोबत मी आपल्याला एक परभणीकरांना निमंत्रण देतो की यावर्षीची दहीवंड दहीहंडी ही महात्मा फुलेच्या मैदानात होणार आहे. त्याचं लवकरात लवकर आपली पत्रकार परिषद होईल, हे खासदार साहेबांच्या आदेशानुसार मी आपल्याला कळवण्यात सांगतो.